मर्म मायेचे या अभंग संग्रहातील माझा हा अभंग. अभंगाचं शीर्षक आहे जडणघडण. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. ऐका तर हा अभंग. नको ती बाभळी केळीच्या शेजारी, नको ती बाभळी केळीच्या शेजारी, काट्याने फाटरी पर्ण केळी, काट्याने फाटती पर्ण केळी. असावे शेजारी झाड चंदनाचे, सत्व सुगंधाचे स्पर्शानेच सहवास लाभे, सहवास लाभे जसा मानवास, सहवास लाभे जसा मानसास, पाहे जीवनास तस तसे, पाहे जीवनास तस तसे. संस्कार संगत नि पर्यावरण, जडण घडण तशी होई. संस्कार संगत, संस्कार संगत नि पर्यावरण, जडण घडण तशी होई. विचारांची माती आचारांची गती, जगण्याची नीती येई कामा. विचारांची मती आचारांची गती, विचारांची मती आचारांची गती, जगण्याची नीती येई कामा, जगण्याची नीती येई कामा, जगण्याची नीती येई कामा.